ब्रेसलेट घातल्यामुळे मिळतात, ते आपल्या जवळ बाळगले तरी पण आपल्याला मिळतं. हे जे टंबल्स आहेत ते आपल्या जवळ ठेवले तरी त्याला आपलं हिलिंग मिळतं, त्याच्यापासून आपल्याला त्याचे फायदे मिळतात.
हां. नमस्कार. तर माने साहेब, हे सगळे उपरत्न स्टोन आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
हे जे आहेत ते रत्नांचे उपरत्न आहेत, त्यांचे टंबल्स आहेत, म्हणजे रॉ आणि अनफिनिश असे असतात.
हां.
त्याप्रमाणे जे फिनिशिंग स्टोन असतात ते आपल्याला घ्यायला महाग पडतात. त्या त्यावेळेस आपण असे प्रकारचे आहेत जे अनफिनिश पण रॉ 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 याच्यामध्ये असतात ना, ते स्वस्त पडतात.
हां. हां. हां.
जे जे उपाय आहेत ते सेमच वर्क करतात, त्यामुळे हे पण घेतलेलं तर आपल्याला ते उपयोगी पडतं.
हां. बरोबर. बरोबर.
जसं ब्रेसलेट वगैरे घेणं, आपल्याला घालणं कधी कधी आपल्याला जखडल्यासारखं वाटतं, तर हे जे टंबल्स आहेत ते आपल्या जवळ ठेवले तरी त्याला आपलं हिलिंग मिळतं, त्याच्यापासून आपल्याला त्याचे फायदे मिळतात.
हां.
जे ब्रेसलेट घातल्यामुळे मिळतात ते आपल्या जवळ बाळगले तरी पण आपल्याला मिळतं. त्यामुळे असे टंबल्स आहेत त्याचाही आपण वापर करू शकतो.
हां. Okay, thank you. जर कोणाला हवे असतील तर गुरुकृपा धार्मिक लालबाग गणेश गल्लीमध्ये अवेलेबल झालेले आहेत.